नाव काय म्हणले?
बालाजी बालाजी नारायण.
बालाजी. इथे आसुलवाडीमध्ये आहे आणि हे आमचे सहकारी अं, बालाजी नारायण आसोले. आणि आपण बघू शकता की त्यांनी किराणा दुकानाच्या माध्यमातून जवळपास पाच सात वर्षापासून वडिलांच्या माध्यमातून सुरुवात झाली आणि आज अं, तुम्ही ते दाखवू शकता इकडे एक मिनिट.
करता दिला दूध.
आज हे बघा सगळं. हे स्वतः त्यांनी एवढ्या मेहनत घेतली आणि आज एका व्यवसायामध्ये कि कशा पद्धतीने अं, एक सक्षमपणे पुढे जाऊ शकतो हे या ठिकाणी बालाजींच्याकडून उदाहरण आहे. बालाजीराव, तुम्ही या इकडे. आपण कधीपासून चालू केला ते याच्या संदर्भात आपण थोडं सांगा ना.
पाच सहा वर्ष झाली सर.
हां, कसा एकंदरीत अनुभव कसा आला तुम्हाला आता सगळा?
त्याचा मोठा भाऊ गुजरला, त्याच्यापासून जबाबदारी
बरोबर.
राजाराम.
अच्छा, एक जिम्मेदारीच होती तुमच्यावर पण त्या पद्धतीने त्यांनी केलं पूर्ण,
हा.
हा.
आहे की नाही? खूप खूप तुमचं अभिनंदन.
त्याचे स्वप्न झाला.
युवकांनी अशा पद्धतीने व्यवसायात पडायला पाहिजे का नाही, तुमचं काय म्हणणं आहे?
हो सर.
करायला पाहिजे.
मोठे भाऊ जे वारले का सर, त्यावेळेपासून जालन्याला होते ते, रिमोट टायरला गेले, तिथं अचानक त्यांचं निधन झालं.
हां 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 हां.